रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आता आमचे काका, माझी बारकी आहे, गोगावची आहे, कारव आहे, सगळ्या आया माझ्या आता माझ्या पहिल्या माळ्यावरती ह्या बघा माझ्या नंदनमध्ये आल्यात. हे देवा, आई स्वागत आहे तुझं. चला चला सगळे येऊ सर. हे थोरली आहे,
हा, येऊ दे, थांब, तिला जाऊन टाक.
असू असू द्या. ह्या नंदनच्या घरामध्ये पहिल्या माळ्यावरती
रामकृष्ण हरी राम.
हे हा हॉल आणि नंतर हे देवघर, माझं देवघर आहे.
हा. देऊ बरं. हा.
इथं माझा देवारा, हा एक बेड इकडे, हा एक बेडरूम,
गॅलरी.
बेडरूमला गॅलरी आपण खालनं बघितलं हे. आणि तर तिथं आता आम्ही आपण राहतो. आता या बाजूला हे प्रसन्न आहे. मी आधीला बोललो, बाबा मी तळाला राहतो, तू इथं आपण तुटाक राहूया. तुटाक किचनमध्ये आम्ही टाईल्स बदलले सगळे, सगळ्या किचनला टाईल्स आले.
अरे किचन
ते दहावीस हजार जास्त घेतले, त्याला दिले. पहिलं टाईल्स एवढंच होतं. दीपाली बोलली आपल्याला टाईल्स करायच्यात सगळं, म्हणजे
चांगले घे बनवून, ही कार्य पण असं बनवूनच द्या म्हणा बाहेर.
ठीक आहे ट्रॉली करणार की हाय, सगळं होणार आहे.
ट्रॉली करणार की
ठीक आहे, फ्रीजचा पॉईंट, किचन बिचन, एवढ्या किचन बस झाला.
बाजारा याला आकारच राहा.
दीपाली दीपाली बोलली आम्हाला या लाखावर करून द्या, या लाखावर.
इकडं किचन असं ठेवायचं, इकडं बनवलेलं स्वयंपाक ठेवायचं.
हा ते भांडी नाही, ही भांडी घासलेली भांडी वाळायला
नाही, बनवलेला स्वयंपाक बी एका साईडला इथं ठेवू शकतो आपण.
काय छान. आई आई इकडे आई किचन मध्ये. हा सांग तुला कसं वाटतं किचन आहे?
छान, एकदम चांगलं.
या आईनं माझं सात महिन्यापूर्वी पाहिलेलं आहे.
हो.
तेव्हा काही होतं साधं होतं, आता जरा बरं.
हा, साधं.
हो, त्या दीपालीने लाद्या तिच्या आवडीच्या बिल्डरच्या होत्या, त्या साध्या होत्या.
हा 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 ह्याला
हा
हे बाथरूम
हे हे बाथरूम मोठ्याच्या मोठं,
आणि हे बेडरूम.
हे हे संडास, इंग्लिश संडास, आणि हे बेडरूम. म्हणजे आई मला इथे दोन बेडरूम मिळाले.
हा
मी हा तर दीपाली काय बोलत होती, हाच हजारचा एरिया घ्या, म्हणजे दोन बेड किंवा तीन बेड.
हां.
तुला लक्षात येत नाही, एकट्याच खोलीला पंचेचाळीस लाख घालण्यापेक्षा अजून पाच लाख जातील, पण दोन होतील ना, एक तुटाक होईल. म्हटलं तू असं नको करू दीपाली. म्हणते मला तुझ्या आव तुम्ही आधी सारखं तुटाक, म्हणजे तुटाकच बरं आहे. तो लय अपुरा बरोबर जन्माला नाही आला, वेगळाच आलाय.
होय
ते काय काय एक बोट आणि एक बोट.
हा बरं
होय
इथं अजून इथं काय तर होणारच आहे.
ते काय इथेच बिल्डिंग ती होणार आहे, पण आपला रस्ता ना मोठा मोठा.
होय हो.
हां.
काका ह्याच्या खाली जागा आपल्याला
काही दिवसांनी अजून सगळं ब- बंद बिल्डिंग.
अहो लय कॉम्प्लेक्स होणार आहे देवा.
लय लय होणार आहे तू मोठी. आणि नवीन बांधकाम करताना किती रुपये घेतात तरी?
ते दहा टक्के घेतात. मी फक्त तीन लाख दिलं आणि गप्प बसलो. मग अठ्ठावीस लाख माझं तीस लाख लोन झालं याच्यावर.
होय. हा हा.
बोंबे बाबली रामकृष्ण हरी. कसं ते बोंबे गेले, निलय बोंबे. हे घे असं माझ्या. हा, आज मला खूप आनंद झाला. माझी बारकी आहे, मला नंदनवनच्या घरी आली, काका आले, माझी मधली आई आली. ह्या सगळ्या आ- मला चार आया दिसल्या पाहिजे, त्यापैकी तीन दिसल्या. सासूबाई पण आमची चौथी आहे, आहे का नाही?
आहे आहे.
शेवटी ती चौथी आहे म्हणायची, पण बाळी मावशी पण पाचवी आहे.
हो, आहेच म्हणायचं.
मग तर सध्या चौथी आईला कराडची आहे आणि बाळी मावशीला पाचवी आहे.
हो हो. पाचवी.
चालतं. रामकृष्ण काका, कसं वाटतं तुम्हाला सांगा?
एकदम मस्त, छान आहे.
दोन बकी दोन असं तुझं असतं तरी भांडणं नसती झालं.
हो, ते काय.
हो, एवढं असतं.